नागपूरमधील बोगस शिक्षक भरती प्रकरण हळूहळू व्यापक रूप घेत असताना आता शिक्षण विभागाने राज्यातील सर्व शाळांची पडताळणी करण्याचे निर्देश दिले आहेत आणि नवीन शिक्षक भरती करण्याअगोदर संच मान्यतेनुसार सर्व पदे पडताळून पाहण्यासंदर्भात शिक्षण विभागाने कडक निर्देश दिले आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करून केवळ उर्वरित रिक्त पदांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर प्रकाशित होणे आवश्यक आहे. अतिरिक्त शिक्षक असताना व विद्यार्थी संख्या कमी झाल्यामुळे शिक्षकांची पदे कमी झाल्यास अशा संस्थांच्या जाहिराती व प्रत्यक्ष रिक्त पदे यांची खातरजमा तातडीने करावी, असे स्पष्ट निर्देश शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंग यांनी प्राथमिक तसेच माध्यमिकच्या संचालकांना दिले आहेत. सिंग यांनी दिलेल्या निर्देशानुसार ज्या संस्थांच्या जाहिराती प्रकाशित झाल्या आहेत त्या संस्थांमधील संच मान्यता चोवीस पंचवीस प्रमाणे मान्य कार्यरत व रिक्त पदांचा तपशील विचारात घेण्यात यावा. पद रिक्त नसताना जाहिरात प्रकाशित होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. पद मंजूर नसताना अशा प्रकारची पदभरतीची कार्यवाही झाल्यास उमेदवारांना शाळेत रुजू करून घेता येत नाही. त्यामुळे शाळांमधील पदभरतीसाठी पोर्टलवर ज्या व्यवस्थापनाच्या जाहिराती आलेल्या आहेत तसेच येत आहेत त्या व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये चोवीस पंचवीसनुसार मंजूर पदे पडताळून पदभरतीसाठी जाहिरातीची कार्यवाही करावी. पोर्टलवर जाहिराती अंतिम करण्याची कार्यवाही मंगळवार दिनांक पंधरा पूर्वी पूर्ण करावी, असे देखील स्पष्ट करण्यात आले आहे. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित तसेच अनुदानास पात्र घोषित केलेल्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील रात्र शाळांमधील शिक्षकांच्या रिक्त पदांवर भरती करताना सर्व उमेदवारांना निवडीची समान संधी मिळावी. शिक्षण सेवक पदांसाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवाराची निवड होण्याच्या दृष्टीने शिक्षण सेवकांची भरती अभिज्ञता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमध्ये प्राप्त गुणांच्या आधारे व शासन तरतुदी, विविध न्यायालय यांनी वेळोवेळी दिलेल्या निर्देशानुसार करण्यात येत आहे. त्यानुसार पहिल्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीची कार्यवाही केलेली आहे.